मी प्रतिभा, आज मी तुमच्यासोबत मुरमुरा लाडू शेअर करणार आहे. हे जितके खायला कुरकुरीत आणि गोड टेस्टी होतात ना, तेवढेच बनवायला इझी आणि ह्याचं काही जास्त झंझट पण नाही. खरं सांगू का, मला हे खूप आवडतात. मुलांना तर आवडत असतील, पण मला सुद्धा हे खूप आवडतात हे लाडू. आणि आता इथे मी ना एक मुरमुरा पॅकेट घेतलेलं आहे. इतके काही जास्त बनवणार नाही, तुम्हाला सांगतेच पुढे. आता हे क्रिस्पी आहेत कारण आपण ह्याला भाजणार नाही. जर आपण भाजलं तर मग हे ना मुरमुरे बारीक होऊन जातील, त्यामुळे आपल्याला चांगलं स्वच्छ असं चाळून घ्यायचं आहे किंवा पाकडून घेऊ शकता. इथे मी 5 कप मुरमुरे घेतलेला आहे, ते साईडला काढून ठेवायचं. एका कढईमध्ये मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहे. आता शेंगदाणे घालायचं अगदी ऑप्शनल आहे, घातल्यानं काय खूप छान टेस्ट येते आणि हेल्दी सुद्धा होतात, त्यामुळे मी घातलेलं आहे. आता हे चांगले भाजल्यानंतर एखाद्या परातीमध्ये किंवा अशा रुमालीवर काढून चांगलं चोळून आपल्याला त्याची वरची साल काढून घ्यायची आहे. चांगलं मुरमुरा लाडू बनवताना जर प्रमाण ध्यान ठेवलं, म्हणजे परफेक्ट प्रमाण घेतलं तर मग मस्त असे हे लाडू बनून तयार होतात, नाहीतर लाडूच बनणार नाहीत किंवा कडक होऊन जाते. तर इथे मी 5 कप मुरमुरे आणि अर्धा कप शेंगदाण्यासाठी 1.5 कप गूळ घेतलेला आहे. हे अगदी परफेक्ट आहे. तर इथं मी थोडंसं तूप घालणार आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालते. चांगलं बाइंडिंग आणि टेस्ट येण्यासाठी घातलेलं आहे. आता 1.5 कप जे गूळ होतं ते गूळ घालायचं आहे आपल्याला आणि 1 ते 2 चमचे पाणी घालायचं. पाणी आणि गूळ घातलं, तूप नाही घातलं तरी सुद्धा चालतंय. आता आपल्याला हे गूळ ना असं चमच्याच्या साहाय्याने चांगलं पातळ करून घ्यायचं, म्हणजे विरघळून घ्यायचं आहे. आता आपल्याला कसं समजायचं की हे याच्यामध्ये मुरमुरे लगेच घालू शकतो किंवा परफेक्ट गूळ आहे हे लाडूसाठी. आता तर काय करायचं, त्यासाठी एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि हे जे थोडंसं गूळ घालायचं, म्हणजे हे पाक घालायचं आणि बोटाच्या साहाय्यानं असं एकत्र केल्यानंतर मऊ अशी गोळी तयार होते, जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही. मग असं झाल्यानंतर गॅस बंद करायचं आणि हे मुरमुरे आणि जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते ते घालायचं आणि सगळं असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल, तुमच्या कोणी मदतीला असेल घरामध्ये, तर कितीही जास्त बनवू शकता. मी तर हे थोडेच बनवते, म्हणजे इतके हे सुद्धा खूप जास्तच होतात. काय होते माहिती आहे का, हे जास्त वळले जात नाहीत, म्हणजे चिटकून बसतात, त्यामुळे थोडे थोडे बनवलं आणि फ्रेश बनवलं तर खूप भारी लागतात. तर आता काय करायचं, थोडंसं पाण्याचा हात लावायचं आणि असं मिश्रण थोडंसं घ्यायचं, म्हणजे हे मुरमुरे घ्यायचं आणि एकदम काय सांगू तुम्हाला, इतक्या लवकर वळले जातात हे लाडू, अगदी म्हणजे काही मिनिटामध्येच होऊन जातात हे लाडू इतके लवकर. तर छान असं हे ना शेंगदाणे असल्यामुळे, मध्ये भाजून शेंगदाणे घातल्यामुळे आणखी दुप्पट ह्याचं टेस्ट झालेलं आहे. आता लाडू सगळे वळलेले आहेत, थोडंसं मिश्रण राहिलेलं आहे आणि असं पूर्ण चिटकून गेलेलं होतं कढईला, म्हणून थोडंसं असं गॅसवर ठेवायचं. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण ही कढई सोडलेलं आहे, त्यामधून सुद्धा 2 लाडू मी बांधलेले आहेत. खूप मस्त लाडू बनून तयार आहेत. फ्रेश कधीही बनवू शकता, खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळेमध्ये सुद्धा बनवून हे तयार होते.
तर टेस्ट तर काही विचारूच नका. जास्त जर गोड झाले तर बिलकुल खाऊ वाटत नाही. म्हणून मी ना अशा प्रकारे ह्या प्रमाणामध्ये तुम्ही बनवून बघा आणि तुम्हाला खूप आवडतील. खरं सांगते, खूप भारी झालेले आहे ते. तर तुम्हाला कसे वाटले हे लाडू, तुम्हाला आवडतात का? व्हिडिओतलं थोडंही काही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.